राज्यातील सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो 3000 रुपयांचा असणार आहे, जो की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा मिळून 3000 रुपये असा आपल्याला हप्ता मिळणार आहे. तो हप्ता वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा महिलांना तो हप्ता क्रेडिट झालेला मेसेज देखील आलेला आहे. आपल्याला जर मेसेज आला नसेल तर काळजी करू नका. आपली फक्त आपल्याला एक गोष्ट पाहायची आहे की आपली बँकेची KYC झालेली आहे की नाही, किंवा मग आधार सीडिंग स्टॅटस ओके आहे म्हणजेच येस आहे की नाही, ते कसं पाहायचं ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईल. ते व्हिडिओ पहा आणि घरबसल्या आपलं आधार सीडिंग स्टॅटस आणि बँक KYC आहे की नाही हे पहा. जर नसेल तर KYC करून घ्या. आपली KYC पूर्ण होताच आपल्याला हा चौथा हप्ता जो की 3000 रुपयाचा आहे, दिवाळी बोनस देखील म्हणू शकतो आपण त्याला, भाऊबीजीचं औचित्य साधून 3000 रुपयाचा हप्ता बऱ्याच महिलांच्या हप्ता बँक खात्यामध्ये क्रेडिट होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. काही महिलांना हा 4500चा देखील येऊ शकतो. तर हा 4500चा हप्ता कोणाला येणार? ज्यांचा सप्टेंबर महिन्याचे जे 1500 आहेत ते जे त्यांना मिळाले नव्हते आत्तापर्यंत, काही कारणास्तव, जसं की KYC असेल, आधार सीडिंग स्टॅटस असेल इत्यादी कारणामुळे जर आपलं प्रलंबित महिला असतील त्यांची KYC झाल्यानंतर त्यांना ते सप्टेंबर महिन्याचे 1500 आणि हे येणारा चौथ्या हप्त्याचे 3000 असे मिळून 4500चा हप्ता त्यांना मिळणार आहे. अशा पद्धतीने हा दिवाळी बोनस आपल्या खात्यावर जमा होण्यात सुरुवात झालेली आहे. ही फार आनंदाची बातमी आहे, कारण की दिवाळी अजून एक महिना लांब आहे. दिवाळीला जरी ह्याचा उपयोग जरी नाही झाला तरी दसऱ्यासाठी नक्कीच सर्व बहिणींना याचा उपयोग होऊ शकतो. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या इतरही बहिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.